स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी अकाली निधन झालं. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या या मालिकेत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अगदी काल परवाच्या एपिसोडपर्यंत त्यांची भूमिका मालिकेत पाहायला मिळाली होती, परंतु त्यांच्या अशा अचानक एक्झिटने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांना व टीमला ज्योती चांदेकर यांच्या मृत्यूचं दुःख तर आहेच, पण याशिवाय पूर्णा आजी म्हणून मालिकेत कोणाला घ्यावं हा सुद्धा मोठा प्रश्न उद्भवला आहे. तर आता सोशल मीडियावर चाहते पूर्णा आजीच्या जागी कोणत्या अभिनेत्रीला घ्यावं याचा खुलासा करताना दिसत आहे. काहींनी अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांचं नाव सुचवलं आहे, तर काहींनी अभिनेत्री क्षमा देशपांडे यांना पूर्णा आजीच्या जागी घ्या असं देखील सुचवलं आहे. तर काहींनी शुभविवाह या मालिकेतील आकाशच्या आजीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीला पूर्णा आजीच्या जागी घ्यावं असं देखील सुचवत आहे. याशिवाय बऱ्याच नेटकऱ्यांनी ज्योती चांदेकर यांच्याशिवाय पूर्णा आजी कोणतीही अभिनेत्री छान करू शकत नाही असं देखील म्हटलं आहे. यासोबतच बऱ्याचशा नेटकऱ्यांनी पूर्णा आजीच्या जागी कोणत्याही दुसऱ्या अभिनेत्रीला घेऊ नका असंही यांचा अभिनय इतका छान होता की त्या आमच्या घरातील सदस्य वाटत होत्या. आम्हाला तर आमच्या घरातील एखादा सदस्य काम करतोय असं वाटत होतं, त्यामुळे त्यांच्या जागी कोणत्याही दुसऱ्या अभिनेत्रीला घेऊ नका असंही काही प्रेक्षक बोलताना दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीच्या जागी कोणत्या अभिनेत्रीला घ्यावं हे नक्कीच कमेंट्स करून सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.